राज्यातील कर्ज काढलेल्या शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी आता समोर आली आहे. अखेर दहा दिवसांनी शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करण्याचा सरकारचा मोठा निर्णय आणि महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. सरकारच्या माध्यमातून कर्जमाफीसाठी अत्यंत महत्त्वाची बैठक आता पार पडली असून यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे आणि देशाचे कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान बघा यांनी कर्जमाफीबद्दल अत्यंत महत्त्वाची घोषणा केली आहे. आता शेतकऱ्यांची कर्जमाफी होण्याचा मार्ग पूर्णपणे मोकळा झाला आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी दोन मिनिटांमध्ये आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया की नेमकं शेतकऱ्यांना कधी कर्जमाफी होणार आहे व नेमकं फिक्स तारीख आता सरकारच्या माध्यमातून जारी झाली आहे. कर्जमाफीची तारीख दहा दिवसांनी निश्चित झाली आहे. बघा, संपूर्ण जिल्ह्यांची यादी आणि किती लाखांपर्यंत कर्जमाफी होणार याबद्दल सविस्तर माहिती आज आपण या ठिकाणी पाहून घेऊया. तर बघा शेतकरी बांधवांनो, बघा या ठिकाणी कर्जमाफी होणार तसेच कोणते जिल्हे कर्जमाफीसाठी पात्र झालेले आहे आणि किती लाख रुपयांपर्यंत कर्जमाफी होणार आहे सर्व माहिती जाणून घेऊया. तर बघा शेतकरी बांधवांनो, बघा अखेर केंद्र सरकारकडून बघा सरकारने आता कर्जमाफीची तारीख दिली आहे. बघा, सरकारकडे शेतकऱ्यांची कर्जमाफीची मागणी केली होती, त्यामुळे राज्य सरकारला बघा मोदी सरकारने धारेवर धरलं आणि आता कर्जमाफीसाठी एक लाख वीस हजार कोटींचा निधी सुद्धा बघा सरकारने आता पाठविला आहे. राज्य सरकारने आता तारीख सुद्धा दिली आहे. कोणत्या तारखेला शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, कोणत्या महिन्यामध्ये कर्जमाफी होणार आहे आणि बघा खास करून किती लाखांपर्यंत शेतकऱ्यांचे कर्ज माफ होईल आणि काही जिल्ह्यांची यादी देखील सरकारच्या माध्यमातून वितरित करण्यात आली आहे, जाहीर करण्यात आली आहे. संपूर्ण माहिती सविस्तर आता आपण पाहून घेऊ. बघा शेतकरी बांधवांनो, त्यासाठी तुम्हाला फक्त एकच महत्त्वाचं काम करून घ्यायचं आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहून घ्या. कारण शेतकरी बांधवांनो बघा, तुम्ही जर व्हिडिओ संपूर्ण पाहिला तर काही असे महत्त्वाचे फॉर्मसुद्धा आहे जे तुम्हाला भरायचे आहे, जे भरल्याशिवाय तुम्हाला कर्जमाफी होऊ शकत नाही. तर बघा मग शेतकरी बांधवांनो, त्यासाठी व्हिडिओला सर्वात पहिल्यांदा शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग या ठिकाणी शेतकरी बांधवांनो बघा पाहून घेऊया संपूर्ण बातमी. शेतकऱ्यांसाठी आतापर्यंतची सगळ्यात मोठी खुशखबर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामार्फत देण्यात आली आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही शेती पिकासाठी बघा मागील म्हणजे आता या ठिकाणी बघा दोन हजार सतरा असो किंवा दोन हजार अठरा असो किंवा दोन हजार वीस ते दोन हजार चोवीस ते पंचवीस असो, बघा शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही शेती पिकासाठी, पेरणीसाठी, बघा खतासाठी वगैरे कर्ज काढून ठेवलेले असेल तर आता तुमच्यासाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आली आहे. सरकारच्या माध्यमातून आता कर्जमाफी करण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्याला मोठा दिलासा आता या ठिकाणी मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, डायरेक्ट केंद्र सरकारकडून कर्जमाफीची तारीख नियुक्त करण्यात आली आहे. भाजप सरकारने सत्तेमध्ये येण्याच्या अगोदर म्हणजेच निवडणुकीपूर्वी शेतकऱ्याला कर्जमाफीचा शब्द दिला होता, जसे की एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस बघा, तसे अजितदादा पवार यांनी ओरडून सांगितलं होतं की बघा आमचे सरकार निवडून आल्यावर आम्ही शेतकऱ्याला कर्जमाफी करू. बघा या ठिकाणी आता देवेंद्र फडणवीस व अजित पवार, बघा आता देवेंद्र फडणवीस साहेबांनी कित्येक वेळा भाषणामध्ये असे म्हणले होते, परंतु बघा अशा प्रकारच्या घोषणा सरकारच्या माध्यमातून करण्यात आल्या होत्या. बघा हे तुम्हाला पण आता आठवत असेल. त्यावेळी आता विरोधी पक्षाने भाजप सरकारला चांगलंच धारेवर धरलं आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांचे कर्जमाफी करण्याचे आदेश हे स्वतः देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिले आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांचे कर्जमाफी करण्यात येणार आहे. परंतु ही बघा सरसकट कर्जमाफी सर्व शेतकऱ्यांची होणार नाही. यामध्ये काही पात्रता सुद्धा लावण्यात आलेल्या आहे. त्या पात्रतेनुसार जे काही शेतकरी बघा गरजू आणि गरीब आहे अशा शेतकऱ्यालाच कर्जमाफी योजनेचा लाभ मिळणार आहे, अशी माहिती सरकारने आज या ठिकाणी दिली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, त्याचप्रमाणे काही नवीन अटीसुद्धा या ठिकाणी लावण्यात आलेल्या आहे. तर या नवीन अटी कोणत्या आहेत, तसेच हे कर्जमाफी टप्प्याटप्प्याने होणार आहे का बघा, त्यामुळे तुमचा जिल्हा यामध्ये आहे का हे नक्की एकदा पहा. तर बघा आता कोणत्या तारखेला शेतकऱ्याची कर्जमाफी होणार, कोणत्या जिल्ह्यामध्ये बघा पहिल्या टप्प्यामध्ये कर्जमाफ होणार, दुसऱ्या टप्प्यामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये कर्जमाफ होणार व तसेच तिसऱ्या टप्प्यामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये कर्जमाफ होणार. चला तर लगेच या ठिकाणी आपण पाहून घेऊया. तर बघा शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी डायरेक्ट कर्जमाफीची तारीख सुद्धा आता या ठिकाणी जाहीर केली. बऱ्याच शेतकऱ्यांची तक्रार देखील आली होती बघा, त्यामुळे कर्जमाफीची कोणती तारीख जाहीर करण्यात आली आहे हे आता तुम्हाला समजणार आहे. आता या तारखेला तुम्ही डायरेक्ट कर्जमाफी होणार आहे असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आहे. तर आता कोणत्या तारखेला तुमचे कर्जमाफ होणार आहे, कोणत्या तारखेला सरसकट सातबारा कोणा होणार आहे बघा शेतकरी बांधवांनो, तर शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारने राज्य सरकारच्या माध्यमातून ही मागणी आता मान्य केली आहे. बघा शेतकऱ्यांचे कर्जमाफी करून टाका असा शब्द निवडणुकीच्या अगोदर दिला होता बघा. तर बघा, तो पाहायला पाहिजे. योग्य वेळ पहा, योग्य वेळ कर्जमाफीची करा आणि लवकरात लवकर कर्जमाफी करून टाका, अशा प्रकारचे आदेश केंद्र सरकारच्या माध्यमातून आता मिळालेले आहेत. त्यामुळे यामध्ये एक लाख कोटी रुपये निधी या ठिकाणी कर्जमाफीसाठी देण्यात आला आहे. बघा, नेमकं दोन लाखाची कर्जमाफी होणार की एक लाखाची कर्जमाफी होणार की दीड लाख रुपयांची कर्जमाफी होणार किंवा सरसकट कर्जमाफी होणार याची सुद्धा आज या ठिकाणी आपण माहिती जाणून घेऊया. त्यामुळे व्हिडिओ आता लक्षपूर्वक पाहत चला. फक्त एक मिनिट आता सविस्तर अशी माहिती आपण पाहून घेऊया. तर बघा, सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी अपडेट देण्यात आली आहे. तर बघा, या ठिकाणी तीन महत्त्वाचे अपडेट सरकारच्या माध्यमातून आज आले आहे. तर या अपडेट आता मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. बघा, तसेच बघा, सगळ्या शेतकऱ्यांचे म्हणणे म्हणजे की बघा, कर्जमाफी आता नेमकं कोणत्या तारखेला होणार आहे, यामध्ये कोणते शेतकरी पात्र होतील, तसेच जिल्ह्यांची यादी सुद्धा सरकारकडून जाहीर करण्यात आल्या. तर बघा, या जिल्ह्यांमध्ये तुमचा जिल्हा आहे की नाही हे नक्की तुम्हाला तपासून पाहायचं आहे. आणि बघा, ही जिल्ह्यांची यादी सुद्धा आता आपण तुम्हाला वाचून दाखवणार आहे. त्या ठिकाणी बघा, त्यामुळे तुमचा जिल्हा यादीमध्ये आहे की नाही हे एकदा नक्की तपासा. बघा, लगेच जिल्ह्यांची यादी तुम्हाला आता आपण सांगणार आहोत. लक्षपूर्वक आता फक्त उरलेला एक मिनिट नक्की पाहून घ्या. बघा, त्यामुळे राज्य सरकार या ठिकाणी खडबडून जागे झाले आहे. आता नेमकं शेतकऱ्यांना या ठिकाणी फसवायचं नाही आणि कर्जमाफी लवकरात लवकर करायची. निवडणुकीच्या अगोदर मत मिळण्यासाठी आम्ही कर्जमाफी करू, सातबारा कोरा करू अशा प्रकारची वचनं देण्यात आली होती. परंतु बघा, निवडणूक येऊन आल्याला बघा, या ठिकाणी निवडणूक झाली, एक वर्ष झालं तरी पण शेतकऱ्याला कर्जमाफी का केली नाही? त्यामुळे आता राज्य सरकारला सुद्धा कळलंय की जर आपण बघा त्यांना कर्जमाफी केली नाही तर पुन्हा सत्तेमध्ये येणार नाही आणि त्या सरकार सुद्धा आता कर्जमाफी करणार असे या ठिकाणी सांगितलं आहे. त्यामुळे आता शेतकरी बांधवांची कर्जमाफी होणार अशी महत्त्वाची बातमी सरकारच्या माध्यमातून आली आहे. आता ते कोणते पात्र जिल्हे आहे बघा, आता शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात येईल असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. यामुळे शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी खुशखबर आज या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्यात येत आहे. तर यासाठी शेतकरी मित्रांनो, कर्जमाफीची तारीख सुद्धा आता जाहीर करण्यात आली. बघा, शेती पिकासाठी जर मागील पाच वर्षांमध्ये जर तुम्ही कर्ज काढलेले असेल तर तुमच्यासाठी या ठिकाणी कोणत्या तारखेला कर्जमाफी होणार आहे याची नवीन अपडेट काय आलेली आहे ही सर्वात अगोदर पाहून घेऊया. तर बघा मित्रांनो, यामध्ये कर्ज काढलेल्या शेतकऱ्यांसाठी आता सरसकट कर्जमाफी होणार नाही असे या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यात आलं आहे.
कारण सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगितलं आहे, जसं की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, तसेच बघा आता या ठिकाणी महसूल मंत्री म्हणजे की बघा बावनकुळे, आता केंद्र सरकारच्या माध्यमातून सरसकट या ठिकाणी कर्जमाफी होणार नाही असं सांगितलं आहे. म्हणजे की फक्त गरीब शेतकऱ्यालाच कर्जमाफी होणार आहे. जे शेतकरी खरोखर या ठिकाणी कर्जमाफीसाठी पात्र आहे अशा शेतकऱ्यांना कर्जमाफी केली जाणार आहे, तर असं त्यांनी सांगितलं आहे. मग ते गरीब आणि गरजू शेतकरी नेमकं कोणते आहे, तर बघा ज्या ज्या शेतकऱ्यांकडे आता उत्पन्नाचा दाखला आहे, बघा ज्या शेतकऱ्यांचं जसं की उत्पन्नावरती एक ठराविक मर्यादेपेक्षा बघा आता या ठिकाणी मर्यादेच्या आतमध्ये कर्ज आहे अशा शेतकऱ्याला ठिकाणी कर्जमाफी होणार. म्हणजेच की बघा या ठिकाणी शेतकरी बांधवांनो, जर तुमचं उत्पन्न बघा हे खूप जास्त असेल की दहा लाख रुपये जर तुमचे वार्षिक उत्पन्न असेल, वीस लाख रुपये तुमचे वार्षिक उत्पन्न असेल तर या ठिकाणी कर्जमाफी मिळणार नाही. त्यानंतर बघा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की तुमच्याकडे पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड बघा हे अतिशय महत्त्वाचं असे. बघा हे जर तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला काही अडचण येणार. म्हणजेच जर तुमच्याकडे पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड नसेल तर तुम्हाला या ठिकाणी कर्जमाफी अजिबात मिळणार नाही. सरकारकडून तुमची कोणत्याही प्रकारची कर्जमाफी होणार नाही. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफीसाठी तुम्हाला एक महत्त्वाची पाच कागदपत्रे तयार करून ठेवावी लागेल. आता आवश्यक कोणते ते महत्त्वाचे कागदपत्रे आहे ते देखील आता आपण पाहून घेऊया. आता या ठिकाणी ही कागदपत्रे आपण जाणून घेऊया. बघा त्यातलं महत्त्वाचं पहिलं कागदपत्र तुम्हाला लागणार आहे ते म्हणजे की तुमचं आधार कार्ड. तुमच्या आधार कार्डवर जर काही चुका झाल्या असतील तर तुम्हाला आधार कार्ड तुम्ही लवकरात लवकर अपडेट करून घ्या. त्यानंतर मित्रांनो दोन नंबरचं जे काय कागदपत्र आहे ते आहे तुमचं रेशन कार्ड. जर तुमच्या रेशन कार्ड बघा पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यानंतर आता बघा पुढचं जे काही महत्त्वाचं कागदपत्र आहे ते म्हणजे की रहिवासी दाखला. म्हणजे की तुम्ही महाराष्ट्र राज्याचे रहिवासी आहात की नाही याचा पुरावा देखील आता सरकारने मागितला आहे. म्हणजे की शेतकरी बांधवांनो बघा आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे की त्यानंतर चार नंबरचं महत्त्वाचं कागदपत्र बघा कोणतं आहे बघा ते तुम्हाला जमा करायचं आहे. तर बघा ते म्हणजे की तुमच्या शेतीचा उतारा आणि सातबारा. तुमच्याकडे जर दहा एकरपेक्षा जास्त शेत असेल तर तुम्हाला लाभ मिळणार नाही. फक्त गरीब शेतकऱ्यालाच कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे. ज्यांच्याकडे जास्त शेतजमीन आहे अशा शेतकऱ्यालाच कर्जमाफीचा फायदा घेता येणार आहे. त्यानंतर सर्वात शेवटचं आणि महत्त्वाचं कागदपत्र ते म्हणजे की उत्पन्नाचा दाखला. सरकारच्या माध्यमातून बघा तुमचं जे काय उत्पन्नाचा दाखला आहे तो पण नीट पाहिजे. जर तुमच्याकडे सांगितल्याप्रमाणे दहा लाखांपेक्षा जास्त उत्पन्न, बघा दहा लाख पाच लाख असे उत्पन्न चालणार नाही असं सरकारने सांगितलेलं आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे की शेतकरी बांधवांनो, कसल्याही प्रकारे अफवांवर विश्वास ठेवू नका. बऱ्याच दिवसापासून अफवा देखील सुटल्या होत्या की तीन लाख कर्जमाफी होणार, चार लाख कर्जमाफी होणार, परंतु शेतकरी बांधवांनो बघा सरकारच्या माध्यमातून आज या ठिकाणी अधिकृत घोषणा झाली आहे, म्हणजे की दहा दिवसांनी निकाल लागणार आहे. तर मग शेतकरी बांधवांनो बघा आता तुम्हाला सर्वात महत्त्वाचे तुमचे जे काय डॉक्युमेंट आहे ते तुम्हाला तयार ठेवायचे आहे. जर ते जर तुम्ही तयार ठेवले नाही तर बघा सरकारच्या माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये निधी जमा होणार नाही असं स्पष्टपणे सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलं आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, ही होती आताची सर्वात महत्त्वाची बातमी. व्हिडिओ कसा वाटला मेसेज करून नक्की कळवा. धन्यवाद.